गोली मारो सालों को. खून मांगो खून देंगे, कश्मीर मांगो चीर देंगे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पाकिस्तानी दहशतवादी करायचं काय?
बाजूला सरक ना.
पाकिस्तान आतंकवादींचं करायचं काय? या हरामींचं करायचं काय? अरे, देश के गद्दारों को करायचं काय?
अरे, बाजूला सरक रे.
अरे, देश के इन गद्दारों को गोली, देश के इन गद्दारों को
अरे, या पाकिस्तानी भडव्यांचं करायचं काय? अरे, पाकिस्तानी लाड्यांचं करायचं काय? अरे, पाकिस्तानी लाड्या.
अरे, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को. हरो.
काल झालेल्या काश्मीरच्या हमल्याचा निषेधार्थ या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा सर्व हिंदुत्ववादी संघटनेने जाळला आणि गावातून पाकिस्तानच्या विरोधी तीव्र अशी नाराजी व्यक्त करत भारत सरकारला समर्थन केलं का जे जे कोणी ह्या हल्ल्यामध्ये समाविष्ट असतील त्यांच्या घरात घुसून त्यांना मारलं पाहिजे आणि POKमध्ये जे आतंकी पॅड आहेत ते सर्व रात्रोच्या रात्री उद्ध्वस्त केले पाहिजे आणि ही जी फॅक्टरी आहे आतंकी तयार होण्याची भारतातील आणि पाकिस्तानातील, ती या निमित्ताने संपुष्टात आली पाहिजे.
आम्ही सर्व शिर्डीतील सकल हिंदू समाज, सर्व शिर्डी ग्रामस्थ, शिर्डीतील हिंदुत्ववादी संघटनांनी आज या शिर्डीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध सभेचं आयोजन केलं होतं. काल काश्मीरमध्ये झालेला हल्ला हा केवळ फक्त दहशतवादी हल्ला नव्हता, तर हे एक प्रकारे हिंदू धर्मियांवर केलेला हल्ला होता. त्या ठिकाणी फिरायला गेलेले जे लोक होते, जे पर्यटक होते, त्यांना विचारलं गेलं की तुम्ही कोण आहात, तुमचं नाव काय आहे, तुमचा धर्म काय आहे, आणि धर्म बघून त्यांची हत्या करण्यात आली. कोणालाही त्याची जात विचारली नाही, कोणाला त्याची भाषा विचारली नाही, केवळ धर्म विचारला. याचा अर्थ काय की या देशातला हिंदू आता सुरक्षित राहिलेला नाहीये, हिंदू धर्म सुरक्षित राहिलेला नाहीये. केवळ फक्त काश्मीरमध्ये नाही तर भारताच्या अनेक भागांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडताना आपल्याला दिसतंय. काही दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादमध्ये याच पद्धतीने हिंदूंना चिन्हांकित करून हिंदूंचे घरं दुकाने जाळण्यात आले.
हिंदूंना पळून लावण्यात आलं. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीसाठी ज्या वेळेस हल्ले केले गेले त्यावेळेस सुद्धा नागपूरमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये हिंदूंच्या घरावरच, हिंदूंच्या दुकानावरच हल्ले झाले. या प्रकारे जर हिंदूंना टार्गेट करून जर कोणी दहशतीमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना मी सांगतो, हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा देश महाराणा प्रतापांचा आहे. हिंदू आता मार खाणार नाही, हिंदू आता मार सहन करणार नाही. हिंदू धर्मियांनी आता एकत्र होणं गरजेचं आहे आणि ह्या हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी धर्मयुद्ध पुकारले अशा लोकांचा बंदोबस्त आता आपण केला पाहिजे.